आपण जाणार आहोत गाणगापूरला. आणि सर्व उठून रेडी झालो. आम्ही लिटरली 3 वाजता उठलो आणि ह्यावरती सुद्धा स्वामी आमच्यासोबत येणार आहे.
पण मन खूप शांत आणि उत्साही आहे, कारण आज मी माझ्या जीवनात पहिल्यांदाच गाणगापूरला जाणार आहे. वर भूतबाधा, काळसर्प दोष किंवा इतर कुठलाही अशुभ संकट असेल.
स्वामींचा जन्म कुठला आहे?
आंध्रामध्ये जन्म, त्यांचे आई वडील नाहीत.
नाहीत ना, ते दत्त अवतार आहे म्हटलं तर.
कर्दळी वनातून प्रगटलेले आहेत स्वामी.
Hello, good morning. So आज आहे अक्कलकोटमध्ये आपला सेकंड डे आणि आज आपण जाणार आहोत गाणगापूरला. सो सकाळीचे 3:45 वाजलेत आणि सर्व उठून रेडी झालो आहोत. आम्ही लिटरली 3 वाजता उठलो आणि सगळं पटापट आवरून बॅगा पॅक करून घेतल्यात आणि आता निघायची तयारीसुद्धा स्टार्ट झाली. बघा, सर्व उठून रेडी आहेत आणि डे 2ला आज आम्ही जाणार आहोत Gangapur Darshan घेण्यासाठी आणि तिकडनं रिटर्न परत आम्ही अक्कलकोटलाच येणार आहोत. आणि कारण आमची सोलापूरची ट्रेन आहे रात्री 8 वाजताची, सो इकडेच यावं लागेल. आणि निघण्याची तयारी झाली आहे, आता निघतो पटापट, गाडीमध्ये बसतो, दर्शन घेतो, कारण 3 ते 2.5 दर्शन I think so चालू असतं तिथे पादुकांचं. आम्हाला सुद्धा एवढी करेक्ट इन्फॉर्मेशन माहिती नाही, जेव्हा तिकडे जाऊ तेव्हा कळेल, तेव्हा सर्व इन्फॉर्मेशन आम्हाला समजेल. सो या आता निघायची तयारी करतो. झोप पण जेवढी छान लागली ना रात्री, <laughs> रात्री एवढी छान झोप लागली, कधी झोप लागली समजलंच नाही. एसीमध्ये एवढं दमलेलो ना, लगेच झोप लागली. सकाळी उठायला पण होत नव्हतं, पण जायचं आहे सो उठलो. तर निघायची तयारी करतो. 5 वाजता बोलवलेलं, सो पटापट निघू आपण. स्टे ट्यून, what blog शेवटपर्यंत नक्की पहा. Bye bye room, bye bye. सकाळचं 5चं वातावरण बघा, किती शांत आणि एकदम सामसूम वाटतंय ना एकदम सकाळचं वातावरण. इथे आम्ही कारचा वेट करतोय खाली. <laughs> दिसतच नाही, काळोख येते पूर्ण, लाईट बंद आहे.
हा काका बोला.
Good morning, Shri Swami Samarth.
कुठे आहात काका?
Wait करतोय आम्ही कॅबचा, अजून आली नाही आहे कॅब, काय माहिती कधी आहे.
आम्ही ह्याच्यामध्ये आहोत, अक्कलकोट यात्रिक निवास आहे ना तो आपला.
कारमध्ये झोपू आम्ही, झोप आली तर.
जर तुम्हीसुद्धा कधी अक्कलकोटला आलात तर तुम्ही अक्कलकोट समर्थ यात्री निवास इकडे तुम्ही राहण्यासाठी येऊ शकतात, कारण खरंच खूप उत्तम सोय आहे राहण्याची वगैरे, क्लीननेस वगैरे खूप आहे आणि अगदी बजेट फ्रेंडलीसुद्धा आहे.
बघा आली आमची आणि ह्यावरती सुद्धा स्वामी आमच्या सोबत येणार आहेत गंगापूरला पण. बसा आता सर्वांनी.
पाठीमागे सामान असेल तर काय पाठी ठेवा. हातातला हँडबॅग थोडं बसायला कम्फर्टेबल. आई आली?
मम्मी नीट बस मम्मी.
हा, इकडं तीन, इकडं इकडं तीन, इकडं तीन, पुढं दोन.
पुढे दोन बसतील का?
हा, दोन आरामशीर बसतो.
हां, मग चालेल.
हां.
मग मी श्रेयस आम्ही पुढे बसतो.
उलटी वगैरे कोणाला होत नाही ना गाडीमध्ये?
नाही.
म्हणजे पुढे त्यांना एक बसवलं त्यांच्या बेजार.
आपण दोघं बस, तिघं बसू, होईल जागा. खेळ जरा मध्ये मधल्या सीटला जा तिकडे.
नाही नाही, त्यांना इथंच, एक मिनिट, त्यांना इथंच बसवा, म्हणजे त्याला मध्ये जायला यायला त्रास होईल.
नाही, आपलं उलट उलट नाही जमत.
इथे उलट्या नाही चालत का?
तिला उलटी जमत नाही, तिला समोर म्हणून तिला समोर बसवलं.
मग चालेल चालेल.
होणार बाबू.
तिला बसवत नाही ना.
बसवत नाही तिला.
असं आहे का?
तुमचा उद्देश समजला मला, पण ते एवढं रात्री घेतला प्रसाद आम्ही,
आम्ही रात्री घेतला प्रसाद.
ठीक आहे, ठीक.
रात्री घेतला.
घेतला प्रसाद आम्ही.
केवढा काळोख आहे बघा, वाटतेत का 5 आहेत, 5 वाजलेत सकाळचे.
मग आता तुम्ही गाणगापूरून आल्यावर अक्कलकोटला प्रसाद द्या सोडून कुठं तर हॉटेलमध्ये ते जेवून घ्या.
बघा.
हो हो हो.
मी तुम्हाला मंदिरापाशी आणून सोडतो. इथं जेवताय का समाधी मठापाशी अन्नपूर्णा दानेश्वर म्हणून एक नंबर घरगुती जेवण असतंय, तिथं सोडतो. तिथं जेवलं मी, तुम्ही जेवण करतो, मी पण जेवण करतो, लगेच निघूया.
नाही, पण आपल्याला समजा 10 वाजले, 10 वाजता कोण जेवणार एवढा लवकर, ते पण आहे ना.
नाही, तुम्ही आम्हाला आपल्या तुळजापूरला सोडा.
तुळजापूरला जेवू आम्ही.
चालतंय.
आम्ही सांगतो आमचं कसं होतंय ते.
तुळजापूरला जेवू आम्ही.
चालतंय, चालतंय.
नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहोत एक पवित्र आणि दिव्य ठिकाणी गाणगापूरला. हो, आत्ता वाजले आहेत सकाळचे 5. थोडी झोप आली, पण मन खूप शांत आणि उत्साही आहे, कारण आज मी माझ्या जीवनात पहिल्यांदाच गाणगापूरला जाणार आहे. हा प्रवास सुमारे 2 ते 3 तासांचा आहे, पण भक्तिभाव असेल तर वेळ कसा जातो हे कळतच नाही, बरोबर ना? तर मग चला आपण या प्रवासाची सुरुवात करूया श्री दत्तगुरूंच्या नामस्मरणाने. श्री गुरु दत्तात्रेय नमः. तर आता चाललोच आहोत, तर मी तुम्हाला गाणगापूरविषयी थोडीशी माहिती सांगते. गाणगापूर हे श्री नरसिंह सरस्वती स्वामींचे प्रमुख स्थान आहे आणि श्री नरसिंह सरस्वती स्वामी हे दत्तगुरूंचा दुसरा अवतार मानलं जातं. त्यांनी इथे दीर्घकाळ तपश्चर्या केली आणि हजारो लोकांना आशीर्वाद दिले. गाणगापूर मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे इथे श्रीपाद श्री वल्लभ आणि नरसिंह सरस्वती या दोघांचाही आशीर्वाद मिळतो. म्हणूनच या जागेला चिंतनस्थान आणि साक्षात तीर्थ असंही म्हणतात. गाणगापूरमध्ये एक अशी प्राचीन श्रद्धा आहे की जर एखाद्या व्यक्तीवर भूतबाधा, काळसर्प दोष किंवा इतर कुठलाही अशुभ संकट असेल तर ते इथे येऊन श्री गुरूंच्या चरणी मोकळं होतं. इथे भीष्मतीर्थ नावाचे एक पवित्र ठिकाण आहे, जिथे विशेष स्नान केलं जातं. भक्त माणिक प्रदक्षिणा करत असतात आणि काही ठिकाणी विशिष्ट प्रकारचं उदक शिंपडणं किंवा मंत्रोच्चार देखील केले जातात.
पण अनेक लोकांच्या श्रद्धेने आणि अनुभवामुळे ही परंपरा आजही तिथे टिकून आहे. बघा, बोलता बोलता कसा एक तास निघून गेला हे कळलंच नाही. तर आता आपण आलो आहोत कर्नाटकाच्या बॉर्डरजवळ. हे आहे कर्नाटकाचं बॉर्डर. हे क्रॉस करून आता आपण कर्नाटकामध्ये प्रवेश केला आहे. तर आता मी तुम्हाला सांगते गाणगापूर इथे असलेल्या पवित्र पादुकांबद्दल. तर अनेक भक्त सांगतात की या पादुकांच्या दर्शनाने त्यांच्या आयुष्यातील संकटं दूर झाली, रोग बरे झाले आणि आत्मिक शांतता लाभली. तर मंडळी, गाणगापूरचं हे पवित्र स्थान आणि श्री गुरूंच्या पादुका आपल्याला नुसतं आध्यात्मिक समाधानच देत नाही, तर आयुष्यात दिशाही दाखवतात. गाणगापूरच्या पादुकांभोवती दररोज पूजा, आरती आणि प्रदक्षिणा केली जाते. इथे एक खास परंपरा आहे, 7 दिवसांची प्रदक्षिणा. भक्त पूर्ण श्रद्धेने व उपवास करून पादुकांभोवती 7 दिवस प्रदक्षिणा घालतात. ही प्रदक्षिणा म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि संयमचा सर्वोच्च अनुभव.
सो आता आम्ही गंगापूरला प्रवेश म्हणजे कर्नाटकामध्ये प्रवेश केलाय जस्ट आणि सकाळ होत चालली आहे. छान वाटतंय एकदम, वातावरण फ्रेश वाटतंय, थंड वाटतंय. आणि आता थोड्याच वेळामध्ये आम्ही गंगापूरला पोहोचू. आणि हे जे काका आहेत हे आम्हाला सर्व इन्फॉर्मेशन सांगतात इकडची, अक्कलकोटची, स्वामींबद्दल काही माहिती सांगतायत. सो छान वाटतं ऐकून एक एक. आणि हा आहे विराज. काय काय बघितलं ना आपण? ट्रेन गाडी बघितली.
मस्त वाटतंय एकदम, वातावरण फ्रेश झालं आणि काकांनी आम्हाला या खूप चांगली माहिती दिली आहे गाणगापूरबद्दल आणि अक्कलकोटबद्दल आणि स्वामींच्या बद्दल पण त्यांनी भरपूर चांगली माहिती दिली.
स्वामींबद्दल काय सांगितलंय, एक अनुभव सांगितलाय.
तर या कधी आलात तर आणि हा भेटा, तुमचा नंबर आम्ही सांगू तुम्हाला, शेअर करू ह्याच्यामध्ये, तर नक्की सांगा.
सो हम्म. हम्म.
आणि तुम्ही समाधी मंडळ चोळापांच्या वाड्यामध्ये विहीर पाहिला ना, स्वामी वापरलं वस्त्र पाहिले का काचेच्या ग्लासमध्ये
हां. हो हो हो, ते
हा हा
आणि रुद्राक्षी माळ आणि स्वामी हुक्का वाढायचे,
झोपायचं. हो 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 हो
हा
हुक्का आणि त्यांना चवडी वारा घालतो,
हो हो हो.
हा.
ते सगळं पार्ट स्वामी वापरे ओरिजिनल आहे.
ओरिजिनल आहे. हो.
ओरिजिनल. आणि ते मुकुट असं होतं, ते असं डोक्याला लावलं.
ते हा डोक्यावर ते स्वामींचा आशीर्वाद म्हणून देतात.
हा. अच्छा, ते पण स्वामींनी वापरलं.
ते चोळप्पांचे सातवी पिढीतले पुजारी, मंदिरातले सगळे घरातले, हा सगळे माझे मित्र.
अच्छा. अच्छा. हा
हम्म.
आडनव गुरु जे आहे ना, पादुका आहेत ना त्याच्याकडं, त्यांना मी ड्रायव्हर झालो, त्यांना महाराज झाला.
हा हा
आम्ही सगळे मित्र, एकामेकाला गोट्या खेळलेले सगळे.
हा हा हा.
हा
<laughs>
आणि त्यावेळेला परिस्थिती त्यांची काय नव्हतं, शून्य होते शून्य.
हा.
आज अब्जाधीश आहेत, अब्जाधीश. हा, सगळे पुजारी, सगळे लॉर्ड आहेत आता.
कोण ते चोळप्पा सगळे पूजा.
एकेकाकडं 10-10 गाड्या आहेत.
हम्म.
बापरे.
कामगारांना सुद्धा गाड्या घेऊन दिल्या आहेत त्यांनी, जायला यायला, घरी जायला यायला.
हा, हा.
हा,
महाराजांनी आशीर्वाद दिलाय.
म्हणजे एक पिढी 50 वर्ष झाला आत्ताच्या जमान्यात.
ॲव्हरेज
किती वर्ष झाले त्याला?
350 वर्ष.
म्हणजे श्री चोळप्पांना आशीर्वाद भेटला की त्यांच्या 7 पिढ्या जपून म्हणजे खाऊ शकतात असं स्वामींनी आशीर्वाद दिलाय.
काय म्हणतोय मग? काय मी व्हिडिओ करतो. स्वामींचा जन्म कुठला आहे तसं म्हणजे
आंध्रामध्ये जन्म. त्यांचे आई वडील नाहीत.
नाहीच ना, ते दत्त अवतार आहे म्हटलं तर.
कर्दळी वनातून प्रगटलेले आहेत स्वामी.
हा, स्वामी ते पिठापूरला म्हणतात आहे.
आंध्रामध्ये आहे त्यांचं बेटा. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्या आंध्रामध्ये तुम्ही मंदिराला जर दर्शनाला गेला तर आपल्या गाड्या चालत नाहीत, फॉरेस्टच्या गाड्या असतात. सगळे जंगली प्राणी आहेत. त्या मंदिरापर्यंत पोहोचून दर्शन करून रिटर्न त्यांच्या गाडीत जायचं यायचं, पुढं आपल्या गाडीत बसून जायचं, असं आहे.
हा. हा. म्हणजे प्रकट झालेत स्वामी, त्यांचा जन्म वगैरे.
त्यांना थोडंसं त्रास होत आहे का विचारू? 5 मिनिट उभा करायचं, पाय मोकळा वगैरे.
काय ग जरा वेळ काय ग गाडीचा थांबा का 5 मिनिटं जरा जरा पाय मोकळं करायला थोडे.
नको. हा, आता मी सांगताना मी सांगतो तसं बसा. कसं पाठीमागची सीट आहे ना, त्याच्यावर पातळ पातळ 4 बसतात, ह्या सीटवर 3 बसतात, पुढं आरामशीर 2 बसतात.
हा
ते जाड पातळ ॲडजस्ट करून बसते ना,
हा.
हा तर होता बरोबर.
कोणालाच त्रास होत नाही.
हा.
हां, पाठीमागची सीट मोठी असते, पातळ पातळ 4 बसतात.
अरे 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 अरे, खाली गेला विराज. अरे असं
पाठीशी अवधूत हे स्वयं अशक्य.
अवधूत हे स्वयंकामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. लागेल का मामा?
काय
निशंक होई रे म्हणा.
ह्याच्यावरती काय ह्याच्यावरती लागेल का?
हा.
ब्लूटूथ लागेल का?
पळू दे वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. मृत्यू असे त्याचा नको घाबरू, तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील अशक्य शक्य करतील स्वामी.
बसने जर आला तुम्ही गाणगापूरमध्ये पोहोचायला 3 तास लागतात. सगळीकडे थांबत 1.5 तासात नाश्ता.
हे पोचलो आता आम्ही श्री दत्त यांच्या मंदिराच्या इकडे.
काय मोठ्याने बोल.
आम्ही आता इकडे आलो आहे
हा,
गंगापूरला श्री दत्तांच्या मंदिरामध्ये.
ते पुढे आहे, पुढे आहे
आलोय मंदिरामध्ये आहे दत्तांचं.
श्री समाधी मंदिर.
गर्दी नाही आहे कारण आम्ही लवकर आलो म्हणून गर्दी नाही आहे. जर लेट झालं असतं ना तर खूप गर्दी असली असती. सो आता भेटेल आम्हाला थोडंसं आरामामध्ये दर्शन भेटेल. एकदम साऊथ इंडियन स्टाईलमध्ये मंदिर बांधलं आहे इकडे. जसं आपलं मराठी लोकांमध्ये कसं असं देऊळसारखं टोप असतं तसं नाही आहे, साऊथ इंडियन लोकांसारखं मंदिर आहे, छान आहे. सो आमचं दर्शन झालं आता दत्तगुरूंचं आणि आता आम्ही इकडे बसलेलो थोडा वेळ, थोडंसं बसलो आहे, पूजा वगैरे झाली आहे, आता नारळ वगैरे फोडतोय. छान आहे मंदिर असं, म्हणजे दत्तगुरूंची तीन रूपं म्हणजे अशी दत्तगुरू दिसतात असं बघितलं, त्यांच्या समोर त्यांच्या पादुका ठेवल्यात. सो त्यांचं होतं दर्शन, बरं वाटलं इकडे आल्यावरती सुद्धा. आता निघतोय आम्ही, आता परत अक्कलकोटला जायचंय, तिकडे बॅगा वगैरे ठेवल्यात, जेवू आणि मग तुळजापूरला निघू. झालंय, गजरा घातलाय मी. आणि हा कुत्रा सारखा पाठी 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 येतोय मंदिरापासून कंटिन्यू.
चला, नाश्ता करायचा आहे ना जरा.
हात जर पाया पडेल. चलो bye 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 doggy.